有人，
So hello guys, welcome back to new blog. आणि सकाळची आमची सुरुवात झाली आहे पुन्हा. काल जे कांड झालं होतं, कालचं कांड असं झालं की बाजूच्या घरी ते पुटिंग वुटिंगचं काहीतरी काम चालू आहे. तर माहिती आहे का, पूर्ण म्हणजे ते पूर्ण धूळ धूळ झाला होता. आज मग त्यांनी ते काम बंद केलं शेवटी आणि आज ते धोपटे बेलनं घेऊन निघाले घरी. कारण की माहिती आहे का, एवढा धूळ झाला होता ना, इवन टीव्हीवर, लॅपटॉपवर अजूनही आहेच लॅपटॉपवर धूळ सगळं. ते पुटिंग असल्यामुळे ते पूर्ण उडलं असं. आणि हे बघा, दाखवतो तुम्हाला, हे जे आहे ना, हे पूर्ण भरलं होतं पूर्ण. इवन या गॅपमध्ये पण धूळ अजूनही आहे तो, हे बघा एवढा धूळ झाला होता. आणि हे बाजूच्या घरी काम चालू होतं, तर फुल आम्ही तर हे रोजच साफ करतो, रोजच हे करतो, तर त्याच्यामुळे ते क्लीन तरी आहे आमचं नेहमीच क्लीन राहते इथे. आणि म्हणजे एवढा धूळ झाला तर शेवटी ते मग बंद करायला लागलं काम. आणि आज ते काहीतरी आहे नॉर्मली, ठीक आहे. आणि हे इथून काढून इथून लागणार आहे, कारण की ते सरकून राहिलं आहे गंजी वंजीचं. इथून फॅन आहे आणि हीट डिस्पेन्स होते इथून. तर आता लावला आहे बऱ्यापैकी झरझरीत. तर आत्ता सगळं झालं आहे. इकडं आरतीची वेळ आहे. जे इंजिनियर आहेत ते म्हणे की मंदिरात जर गणपती बसवला तर खूप भारी वाटणार म्हणे. म्हटलं पुढच्या वर्षीपासून पाहू. मंदिराची तारीफ जवळपास 15-20 जणांनी केली असेल सोसायटीमध्ये. जे जे आले त्यांनी पहिल्यांदा बघितलं. हे बाजूचे ओनर आले होते, ते पण म्हणे, बेटा म्हणे मंदिर कितीला घेतलं म्हणे तो. मी म्हटलं काहून सांगू आम्ही,
अबे साले.
有人，
सांगीन तर शिवाय द्या तुम्ही, <laughs> एवढं महागाचं काहून घेतलं. तर थोडंसं पैसा वसूल झाला. एवढं महागाचं घेतलं मंदिर, पण पैसा वसूल झाला.
पण नाही, मी खूप दिवस कडप्प्यावर आणि विटांवर आणले 3 वर्ष मी.
नाही, मी खूप दिवस कडप्प्यावर पण काढले, तुम्हाला माहिती आहे. जुने ब्लॉग बघा, त्या रूमचे, हुडकेश्वर रूमचे जुने ब्लॉग बघा, तेव्हा समजेल किती दिवस कडप्प्यावर काढले. ठीक आहे, तर आता झट आरती करून घेतो आणि मग बोलतो. ठीक आहे.
तर गाईज, आत्ताच आरती झालेली आहे आणि गौरव कापूर देत आहे. मला पण दे. पकड मोबाईल. घे कापूर घेऊन घे तुझ्या हाताने. थांब. हो, आता ठेवता ते खाली.
बरोबर बरोबर.
घे कापूर घेतो.
आणि हे बघा, स्वयंपाक इथे ठेवला आहे, जसं काय गॅसवर बनवला, पण आम्ही इंडक्शनवर पण बनवला. माझे भांडे वगैरे पण खूप घासायचे पडले आता.
इंडक्शनवर पण खूप वेळ पुष्कळ लागतो यार.
खूप वेळ लागला, खूप वेळ लागला. इंडक्शनवर बनवायला खूप वेळ जातो, कारण एक सिंगल असतं आणि ते हीट वगैरे येतपर्यंत भरपूर वेळ घेतो.
गॅस आपला गॅसच सही आहे.
भांडे पण खूप निघाले. फक्त 4 मेनू बनवले आणि भांडे एवढे निघाले खतरनाक.
आपला गॅस गॅसच सही आहे, एक नंबर गॅस आहे.
सिलेंडरवाला येऊन राहिलेला आहे आणि कनेक्शन ते बघ, कुत्र्यासाठी बघ कसे करतात ते. लीक आहे का मग? गॅस लीक होती का? हा, सिलेंडर लीक होतं. <laughs> तर मग पडून राहिला.
The next day.
Hey guys, good morning, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. तर मी पण स्वस्त आहे. आणि सगळ्यात आधी तर तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे आणि मी आहे जान्हवी. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि सोबतच लास्ट मागचे ब्लॉग नसेल बघितले ते पण थोडे बघा, म्हणजे तुम्हाला माझी जर्नी, माझी लाईफस्टाईल कशी आहे त्या सगळ्याबद्दल तुम्हाला कळेल. कारण जर तुम्ही नवीन असाल तर, आणि जुने जे लोक आहेत ते तर बघत आहे तर त्यांना ऑब्विस आहे की माहिती आहे, तर ते डेली बघतात. तर सोबत कमेंट पण करा आणि रील्स पण अपलोड करते मी चॅनलवर, ज्या की डेली अपलोड करते. काही कॉमेडी असतात, काही सॉन्गवर रील वगैरे असतात ज्या इंस्टाग्रामवर वगैरे टाकते मी. एक खूप मोठी प्रॉब्लेम झाली, एक चांगला ट्विस्ट आला. की ट्विस्ट कसा आला की आम्ही तर मग त्याच्यानंतर मग सिलेंडर जेव्हा आमचं बुक केलेलं होतं, आमच्याकडे काहीच ऑप्शन नव्हतं, कारण आम्ही काय करणार, कारण उपवास आणि त्यात नेक्स्ट डेला आपल्याला नैवेद्य बनवायचा असतो, स्वयंपाक बनवायचा असतो. बापरे, म्हटलं आता काय करायचं. तर मग आम्ही तसंही इंडक्शनची शेगडी घेणारच होतो, कारण आम्हाला वन टाईम इन्व्हेस्टमेंट करायचं होतं. सिलेंडर घ्यायचं म्हटलं की ठेवायचा पण प्रॉब्लेम, कारण तुम्हाला माहिती ऑब्वियस आहे, तुम्ही आमचे ब्लॉग बघतात, आमचा 1 BHK flat आहे आणि ठेवायची खूप प्रॉब्लेम होतो. ठीक आहे, केलं होतं क्रोमामध्ये, जे तुम्ही बघितलं आहे ब्लॉगमध्ये. I think त्यात जास्त मी बोललेली नाही आहे, तर त्याचं कारण की थोडं स्ट्रेसमध्ये होती, कारण वाटतं ना की वेळेवर असं काही झालं, सिच्युएशन झाल्या अशा, तर मग खूप असं विचार असते की गोंधळ असतो सगळ्या विचारांचा की काय होईल काय होईल. मला असं वाटते मोस्ट ऑफ इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू उषा ब्रँडच्या अवेलेबल आहे आणि इतका चांगला ब्रँड आहे. त्यांनी सांगितलं होम सर्व्हिस राहणार आणि फ्री सर्व्हिस राहणार. सो म्हटलं चला चांगलं आहे, म्हणजे वन टाईम परचेस करतो तर ॲटलिस्ट चांगली क्वालिटी बघून आपण घ्यायचं. 2 दिवसात आमच्याकडे महालक्ष्मी पण बसणार आहे, म्हणजे माझ्या सासरी गौरवच्या मोठे बाबा आहे, म्हणजे मोठे वगैरे मोठे त्यांच्याकडे बसणार आहे. घरच्या महालक्ष्मी तुम्हाला दाखवीन आणि सगळे एन्जॉय पण कराल तो व्लॉग खूप. सो तर तेल काढायची कसरत सुरू आहे. <laughs> मी काय केलं, प्लास्टिकचं पाऊच होतं तेलाचं, तर ते फाडलं आणि कढईमध्ये तेल काढलं. ते चुकीचं होतं, पाऊचने डायरेक्ट गेलं असतं, पण ते आता असं टाकावं लागत आहे. सो फायनली पोहे बनवून रेडी झाले आणि गरम पण खूप होऊन राहिले कारण आभाळ आलेलं आहे बाहेर. तर आपले पोहे बनवून रेडी झालेले आहे शेगडीवरचे <laughs> आणि इकडे आभाळ आलं, जाम गरम होऊन राहिलेलं आहे. शेगडी बंद केली मी आता आणि आता नाश्ता वगैरे करून घेतोय आणि मग बोलूया आपण.
One eternity later.
तर फायनली गाईज झालेली आहे. आता शेवटचा बाकी आहे. 8:30 होऊन राहिले आहे आणि मॅडमनी फायनली केलंच आहे ट्रीटमेंट. चॉकलेट खाते, तोंडच चालवा लागते ना.